एक महत्त्वाची बातमी आहे महाराष्ट्रातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात मान्सूननं जोर धरल्यानं अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अनुभव येतोय. पुणे, मुंबई, रायगड आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला असून काही ठिकाणी अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही तास राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. पुण्यात आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. अर्ध्या तासापासून शहरातील कात्रज, स्वारगेट, सिंहगड रोड, हडपसर आदी भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. खडकवासला धरण परिसरात जोरदार पावसामुळे रस्ते पाण्यानं भरलेले असून काही भागात वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. नागरिकांनी गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने रात्रीपासूनच जिल्ह्यामध्ये दमदार कमबॅक केलाय. रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्याला रात्रीपासूनच मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे येथील नदी नाले ओसांडून वाहताना दिसून येत आहे. शास्त्री पूल कसबा भागातील साकवावरून देखील पाणी ओसांडून वाहत आहे. नद्यांच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. संगमेश्वरमध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे रखडलेल्या लावणी कामांना देखील वेग आलाय. त्यामुळे बळीराजा देखील सुकवलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून उसंत घेतलेल्या पावसानं जिल्ह्यात जोरदार हजेरी लावलेली आहे. आता ही व्हिडिओतली जी पावसाची दृश्य तुम्ही पाहताय रत्नागिरीतली, पुण्यातली, H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून रात्रीपासून मुसळधार पावसानं लांजा तालुक्याला चांगलं झोडपून काढलंय. तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी मानवी वस्तीमध्ये देखील पाणी शिरल्याचं दिसून आलंय. तालुक्यातील अंजनारी पुलाजवळील दत्त मंदिरात पाणी शिरलेलं असून काजळी नदी प्रवाहित झाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान नवी मुंबईमध्ये देखील पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. ठाणे बेलापूर मार्गावर पाणी साचलेलं आहे. या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहताय H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून. ठाणे बेलापूर मार्गावर पाणीच पाणी झालेलं आहे. मुसळधार पावसाचा परिणाम वाहतुकीवरती झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईहून पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. नवी मुंबईत पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते. एपीएमसी मार्केटमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. आता ही जी नंतरची जी दृश्य तुम्ही पाहताय आता व्हिडिओच्या माध्यमातून ही दृश्य आहेत सांगलीची. सांगलीच्या चांदोली धरण परिसरात उसंत घेतल्यानं उसंत घेतलेल्या पावसानं पुन्हा संततधार सुरू झालेली आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये कालपासून पावसाची संततधार चालू झालेली आहे. चोवीस तासात त्रेपन्न मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावरती झालेली आहे. आज अखेर सोळाशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झालेली आहे. दरम्यान वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ होतीये. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवणं ठेवण्याकरिता धरणातून आज संध्याकाळी चार वाजता वक्रदर दाराद्वारे सुरू असणारा दोन हजार आठशे सत्तर क्युसेक विसर्ग वाढवून तो सहा हजार नऊशे क्युसेक व विद्युतगृहातून चालू असणारा एक हजार सहाशे तीस क्युसेक असा एकूण आठ हजार पाचशे तीस क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. पाऊस चालू राहिल्यास किंवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येईल, तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय असं वारणा धरण व्यवस्थापनेकडून सांगण्यात आलेलं आहे. रायगडमध्ये देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं झोडपून काढलेला आहे. व्हिडिओमधली ही जी दृश्य तुम्ही आता पाहताय ही दृश्य आहेत रायगडमधील. भारतीय हवामान विभागानं रायगडला आज रेड अलर्ट जाहीर केलाय. त्यानुसार रायगडसह कोकणात पावसाचा जोर वाढलाय. जिल्ह्यात सलग दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रायगडमधील प्रमुख नद्यातील सावित्री, अंबा, कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर काही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. ठिकठिकाणी सखोल भागात पाणी साचलंय. पेण तालुक्यातील बेणसे गावाकडे जाणारा रहदारीचा मुख्य मार्ग वेगवान प्रवाहाच्या पाण्यामुळे बंद झाल्यानं गावकरी, विद्यार्थी, कामगार वर्गाचे हाल पाहायला मिळत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात हा मार्ग बंद होत असल्यानं यावर ठोस उपाय काढण्यात यावा अशी मागणी जोर धरतीये. पुढील तीन ते चार तासात जिल्ह्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे.
मी बेणसे गावचा रहिवासी आहे आणि सतत रात्रीपासून सतत जोरदार पाऊस पडत आहे आणि या पावसाने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पूर परिस्थिती ह्या पाठीमागे राहिला आणि हा जो रस्ता आहे तो बेणसे गावचा येण्याचा प्रथम प्रामुख्याने रस्ता आहे, दुसरा कुठलाही आम्हाला मार्ग नाही. तरी याच्यावर प्रत्येक वर्षी आमचे सावंतदादा व्हिडिओ टाकत असतात, तरी पण याच्यावर कोणी लक्ष देत नाही, कोणी सगळे लोक दुर्लक्ष करीत आहेत. तरी याच्यावर काहीतरी इलाज व्हावा ही आमची बेणसे गावची मागणी आहे.
दरम्यान रोहात देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. कुंडलिका नदीचं रौद्ररूप आता आपल्याला पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज सकाळपासूनच अतिवृष्टी सुरू आहे. अनेक दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं पहाटे अचानक हजेरी लावल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. कुंडलिका नदीची पाणी पातळी वाढलेली असून नदीनं रौद्ररूप धारण केले. रोह्यातील आडवी बाजारपेठ, दमखाडी, छत्रपती शिवाजीनगर, त्रिमूर्तीनगर, रोहा नगर परिषद, वरसे, भुवनेश्वर इथं झालेल्या अतिवृष्टीमुळे पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्याला पुढील चोवीस तासात रेड अलर्ट जाहीर केलाय. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांसह नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रायगडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. रत्नागिरीमध्ये देखील मोठा पाऊस कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी आहे. रत्नागिरी तालुक्यातील बावन नदी बावन नदीचं रौद्ररूप आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. दरम्यान राज्यातील विविध भागात पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. व्हिडिओतली ही जी आता पावसाची भयानक दृश्य तुम्ही पाहताय H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून, ही धडकी भरवणारी दृश्य आहेत रत्नागिरीमधील. मंडणगड तालुक्यात मुसळधार पावसामुळे भिंगलोळी येथील बस डेपो व शासकीय स्टेट हाऊस दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसंच दापोली फाटा समर्थनगर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरती आल्यानं घरात पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणची ही भयानक दृश्य जी पावसाची पाहताय आता H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून ही दृश्य. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. पोलादपूर त्याचबरोबर महाबळेश्वर भागात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे सावित्री नदीला पूर आलेला आहे. सावित्री नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून पोलादपूर शहरातील काही नागरी वस्तींमध्ये देखील पुराचं पाणी शिरलंय. पावसाचा जोर हा कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असून सावित्री नदीला पूर आल्यामुळे पोलादपूर शहरातील जुना महाबळेश्वर रस्त्यावर पाणी आलेलं होतं. सतत पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर काळ भैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्यासह पोलादपूर प्रशासन काम करत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान रायगडमध्ये देखील मुसळधार पाऊस वाढलेला आहे. पाली आंबा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. अंबा नदीनं धारण केलेलं रौद्ररूप आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नवी मुंबईत पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळते. तुर्भे एम I D C रोडवर पाणी साचल्याचं दृश्य आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पावसाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ही बातमी आता तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या H P N Marathi news या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. यूट्यूबवरती पाहत असाल तर H P N Marathi news या आमच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.